मराठा आरक्षणासाठी अवघ्या महाराष्ट्राचे रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी बुधवारी पुन्हा एकदा राज्य सरकारला आपल्याला हलक्यात न घेण्याचा इशारा दिला आहे. राजकारणात मला हलक्यात घेऊ नका हे मी यापूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितले होते. तूर्त तीस मार्चपर्यंत आमचा कुणालाही पाठिंबा नाही, पण त्यानंतर आम्ही आमची भूमिका घेणार, असे ते म्हणाले. मला काहीच व्हायचे नाही आणि होणारही नाही. मी शब्द दिला दिला. तीस तारखेपर्यंत शब्द दिला दिला, पण मराठा समाजाचा भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत आमचा ना कुणाला पाठिंबा आहे ना आम्ही कोणता उमेदवार दिला आहे, असे मनोज जरांगे यांनी म्हटले आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले की, राजकारणात मला हलक्यात घेऊ नका, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितले होते. तीस तारखेनंतर आम्ही जे आतून ठरवले आहे ते धडाधड होणार आहे.